18व्या शतकामध्ये निजाम राजवट होती. संपूर्ण मराठवाडा निजाम राजवटीखाली होता. त्यामध्ये किनवट देखील होतं. विदर्भ बॉर्डर लागलेली यवतमाळ हे बरार प्रांत म्हणून ओळखला जात होता. आदिलाबाद, आसिफाबाद येथूनच न्यायालयाचे कामकाज हे होत होते. किनवट हे ग्रामीण भाग असल्यामुळे गावचा पाटीलच न्यायदान करत होता. राजया पटेल हे न्याय करत होते. 19व्या शतकाच्या सुरुवातीला या ठिकाणी अल्परित्या न्यायालयाची निर्मिती झाली. 1928 या वर्षी सर्वप्रथम किनवट येथे न्यायालयाची इमारत ही बांधण्यात आली. तेथून निजाम हे न्यायाधीशांची निवड करत होते. उच्च शिक्षा विभूषित असलेले तरुण न्यायाधीश म्हणून निवडल्या जात होते. 1948पर्यंत निजाम राजवटीने शासन केले. या राजवटीत त्यांनीच न्यायकार्य पाहिलेले आहे.